रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, vanchit bahujan aghadi आणि mahavikas aaghadi एकत्र येणार अशी राज्यामध्ये परिस्थिती आहे. कारण महाविकास आघाडीमधील तीनही घटकांना माहीत आहे, जर वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घेतलं नाही तर आपलं काहीही खरं नाही. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा माननीय prakash ambedkar साहेबांची सुद्धा इच्छा आहे की महाविकास आघाडीमध्ये जायचं, कारण त्यांना सुद्धा माहीत आहे जर आपल्याला जास्तीत जास्त सीट जिंकून आणायच्या असतील तर आपल्याला महाविकास आघाडीची साथ ही घ्यावीच लागेल. म्हणजे गरज दोन्ही बाजूने आहे, महाविकास आघाडीलाही तितकीच गरज आहे आणि वंचित बहुजन आघाडीला सुद्धा तितकीच गरज आहे. आता मित्रांनो, जशी टाळी दोन हाताने वाजते, एका हाताने वाजत नाही, परंतु या सर्व घटनाक्रमाचा जर आढावा जर घेतला आणि मागच्या सहा महिन्यातील वर्षातील एकंदर जर राजकीय परिस्थिती जर पाहिली, आपण जर त्याचा अभ्यास केला तर आपल्या सहज लक्षात येईल की माननीय prakash ambedkar साहेबांची भूमिका ही सर्वात जास्त प्रामाणिक आहे आणि वास्तवतेला धरून आहे. माननीय prakash ambedkar साहेब गेल्या अनेक दिवसांपासून म्हणत आहेत की तुमच्या जागा वाटप करून घ्या आणि जर तुमच्या जागा वाटप होत नसतील तर मी जो फॉर्म्युला दिलेला आहे तो स्वीकारा, यातील काहीतरी करा जोपर्यंत जागा वाटपांची निश्चिती होत नाही आणि आपला कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरत नाही. त्याचबरोबर राज्यातील जे प्रमुख दोन घटक आहेत ओबीसी आणि मराठा, यामधील वादावर नेमकी आपली काय भूमिका असली पाहिजे हे जोपर्यंत आपण जनतेसमोर स्पष्ट करत नाही तोपर्यंत आपल्या आघाडीला काही अर्थ नाही. माननीय prakash ambedkar साहेबांची ही भूमिका यामुळे रास्त आहे, कारण उद्या जरी आघाडी झाली तरी हे प्रश्न समोर येणार आहेत आणि या प्रश्नावरून पुन्हा वाद होण्याची शक्यता आहे. कारण या पक्षाने एक मत मांडायचं, दुसऱ्या पक्षाने एक मत मांडायचं आणि अशामध्ये पुन्हा आपसापसामध्ये मतभेद व्हायचे आणि हे मतभेद व्हायचे नसतील आणि जर एकत्र यायचं असेल तर पूर्ण अंगाने पूर्ण विचाराने एकत्र या, ही माननीय prakash ambedkar साहेबांची भूमिका आहे. आता मित्रांनो, इथपर्यंत ठीक आहे, mahavikas aaghadi सुद्धा इथपर्यंत तयार होईल, कारण महाविकास आघाडीला गरज आहे आणि महाविकास आघाडीला सुद्धा कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवायचा आहे आणि या आरक्षणाविषयी सुद्धा काहीतरी भूमिका घ्यायची आहे. परंतु मित्रांनो, जो तिढा आहे तो अडकतो केवळ जागांवर, कारण महाविकास आघाडीतील ज्या जागा वाटप आहे त्याचा जर विचार जर आपण जर केला तर आपल्या असं लक्षात येईल की त्यांनी मराठवाडा पॅक करून ठेवला आहे, पश्चिम महाराष्ट्र पॅक करून ठेवला आहे आणि मग उर्वरित महाराष्ट्रातील दोन तीन जास्तीत जास्त चार जागा द्यायच्या, यापेक्षा जास्त मानसिकता महाविकास आघाडीची नाही. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे शिवसेना ही पहिली शिवसेना राहिली नाही, राष्ट्रवादी ही पहिली राष्ट्रवादी राहिली नाही.
आणि काँग्रेसबद्दल तर न बोललेलं बरं. अशा परिस्थितीमध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जो फॉर्म्युला दिलेला आहे बारा बाराचा, तो फॉर्म्युला खरं तर महाविकास आघाडीने स्वीकारायला हवा. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पंधरा जागा मिळाव्यात आणि काँग्रेस पक्षाला दहा, वंचित बहुजन आघाडीला दहा आणि sharad pawar गटाला दहा. पंधरा दहा दहा असा हा फॉर्म्युला अत्यंत योग्य आहे, सटीक आहे. आणि उर्वरित ज्या तीन जागा उरल्या, कारण पंधरा दहा दहा म्हणजे पंचेचाळीस जागा झाल्या आणि उरलेल्या तीन जागा ज्या इतर मित्रपक्ष आहेत छोटाले, त्यांना त्या तीन जागा देण्यात याव्यात. मग जे इतर जे छोटाले पक्ष आहेत त्यामध्ये राजू शेट्टी असतील किंवा शेकाप असेल किंवा अन्य कोणी असेल, त्या सर्वांना मिळून या तीन जागा देण्यात याव्यात. आणि अशा पद्धतीने जर जागांची जर विभागणी झाली तर यामध्ये महाविकास आघाडीचाही फायदा आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचा यामुळे फायदा आहे की vanchit bahujan aghadi दोन नंबरची मतं घेऊ शकते आणि जर अजून जर थोडी ताकद जर लावली तर एक नंबरची मते घेऊ शकते आणि विजय प्राप्त करू शकतं. आणि मित्रांनो, महाविकास आघाडी सोबत जर नाही जमलं तर वंचित बहुजन आघाडीकडे अजून एक असा प्लॅन आहे, त्याद्वारे vanchit bahujan aghadi महाराष्ट्रातील दहा ते पंधरा खासदार आरामशीर निवडून आणू शकतं. मित्रांनो, लवकरच दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला तो फॉर्म्युला मी मांडणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.